नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग एकशे तेरा आणि एकशे चौदा. प्रथम भाग एकशे तेरा. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात की मनाचे अर्थ किंवा मनानेच निर्माण केलेले अर्थ असणेपणाच्या ज्ञानाला लागू पडत नाहीत. त्यांचा दूरवरूनही असणेपणाशी काही संबंध येत नाही. आपल्याला फक्त शब्दांच्या आत असणारा अर्थ हवा, पण आत्मज्ञानाची ओळख मात्र कोणताच शब्द करून देऊ शकत नाही. म्हणून आपली तेथे पाटी नेहमीच कोरी पाहिजे. तेथे गिचिडमिचिड अक्षराची पाटी चालत नाही, कारण जे शब्दांच्या पलीकडे आहे ते बिगर शब्दानेच बिगर शब्दानेच अर्थात मौनाच्या चिमट्यानेच पकडायला पाहिजे. निशब्द स्थिती म्हणजेच निशब्द स्थितीच, दुसरे काही नाही. पण अशी ही निशब्द स्थिती सांगण्याकरता मात्र आपल्याला निशब्द स्थितीच्या खाली एक घर उतरावे लागते, मगच ते आपल्याला शब्दात सांगणे शक्य होते. शब्दात आणावे लागते एक घर खाली उतरून आणि सांगण्याकरता, समजण्याकरता म्हणून व शेवटी निशब्द स्थिती कशी असते हे शब्दानेच तर सांगावे लागणार ना. याकरता असणेपणाविषयी आपले काय काय गैरसमज आहेत ते प्रथम आपण तपासले पाहिजे, म्हणजेच आपले सारे संशय हे निघून जातील. इथे माहितीवजा जगाचे ज्ञान उपयोगी नाही. आत्मज्ञान हे इतके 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 जवळचे आहे की आपण जर खऱ्या अर्थाने कोरे असलो, नुसते नावाला कोरे नाही, तर आपल्या मनात काही छुपे हेतू, काही छुपे अपेक्षा, काही छुपे लोभ, काही महत्वाकांक्षा वगैरे नसतील तरच खऱ्या अर्थाने खऱ्या अर्थाने तुम्ही कोरे व्हाल. यालाच आपण एम्प्टीनेस ऑफ माइंड म्हणू शकतो. वास्तविक पाहता तुम्ही कोरेच आहात, कोरेच होता.
नाही, कोरेपणाच हा व असणेपणा आणि कोरेपणा हा एकच. या दोघांमध्ये म्हणजे कोरेपणात आणि असणेपणात अजिबात भेद नाही, अजिबात फरक नाही. हे लक्षात येताच तेच जणू निरंजनात सामावून जाते. अशा प्रकारे स्वतः स्वतःला विसरून कोरे करकरीत झाले तर तेथे मूळची प्रसन्नता प्रगट होते. वास्तविक पाहता आपल्याकडे काय आहे? वास्तविक पाहता आपल्याकडे काय आहे तसे काहीही नाही, पण आपण आपणच आहोत याची कधीही न विसरणारी आपलीच आपल्याला जी आठवण आहे, याच आठवणीचे, याच ओळखीचे स्वरूप काय हे मात्र ज्याचे त्याचे त्यानेच ठरवले पाहिजे. इतर कोणी तेथे उपयोगाचा नाही. तुम्ही ईश्वर ईश्वर करता, पण तुम्ही तुम्हीच आहात हे जाणण्यापूर्वी तुम्ही असे ईश्वर ईश्वर म्हणू शकला असता काय, याचा विचार करा. याचे नेमके बीज काय आहे ते ओळखा. ईश्वरापेक्षा तुम्ही आहात हे स्पष्टपणे तुम्हाला जाणवते, म्हणून अशा स्पष्ट जाणीवेतच तुम्ही स्थिर राहा. सध्या तुम्ही स्मृती व कल्पना आणि काल्पनिक भीती यांचे बाहुले बनलेले आहात. थोडक्यात तुम्ही कालधर्मी आहात. तुम्ही जन्ममृत्यूची बडबड उगीच करता. कोण मरते, कोण जन्मते? चित्तकळाच पंचभूतांना हाताशी धरून हा पाहिजे तसा यथेच्छ खेळ खेळत आहे. हे सर्व सध्या तुम्हाला समजले नाही तरी ते ऐकून ठेवायला तुम्हाला काय हरकत आहे? पंचमूत <clears throat> पंचभू महाभूतांना स्वतःची अक्कल नसते. निद्रा व जाग यांना स्वतःचे असे बुद्धीचे कौशल्य असते काय? नाही, की त्या मूळच्या सहज अवस्था आहेत, आपोआपच्या आहेत, याचा विचार करा. जसा स्वप्नाला आपला एक सहज धर्म आहे, तसा निद्रेला आणि जागेपणाला पण आपला एक सहज धर्म आहे. ज्याच्याजवळ मी अमका तमका असा व्यक्तिविचाराचा बोजाच नाही, तर अशाला नफा काय आणि नुकसान काय, दोन्ही सारखेच. आपल्याला आपण आहोत हे कळते, यापेक्षा जगात दुसरा कोणता मोठ्यात मोठा फायदा आहे तरी काय? तुमच्या अणुवत असण्यामुळे तुम्ही अवाढव्य जगाची निर्मिती एका निमिषात किती केली आहे. किती मोठा हा चमत्कार आहे. यात सर्व अष्टमहासिद्धी सुद्धा सामावतील.
भाग एकशे चौदा. तुम्ही आहात म्हणूनच आकाश आहे. तुम्ही आहात म्हणूनच आकाश आहे. आकाशाच्या आधीचे तुम्ही आहात म्हणूनच तर तुम्हाला आकाश कळते. ज्याला कळते असा कळणारा, ज्याला कळते असा कळणारा हा नेहमी कळणाऱ्या गोष्टीच्या क्षणभर का असेना आधीचा किंवा अगोदरचा असलाच पाहिजे. म्हणून निदान आपण आकाशासारखे निर्लेप, कोरे, निसंग आहोत अशा अगोदरच्या असणेपणात रात्री झोपी जा. श्री निसर्गदत्त महाराज एक फारच महत्त्वाची गोष्ट सांगतात की अनेक शब्दांनी ज्ञान हे सांगितल्या जाते, अनेक शब्दांनी ज्ञान हे सांगितल्या जाते, पण शेवटी सर्व शब्द सोडून देण्याची जो हिंमत दाखवतो, पण शेवटी सर्व शब्द सोडून देण्याची जो हिंमत दाखवतो त्याला आपल्या अशा कोरेपणात ते ज्ञान जास्त प्रभावशाली म्हणून प्रगटते. पण शेवटी सर्व शब्द सोडून देण्याची जो हिंमत दाखवतो त्याला आपल्या अशा कोरेपणात ते ज्ञान जास्त प्रभावशाली म्हणून प्रकटत असते. म्हणजे जो अशी हिंमत दाखवतो त्याला ती हिंमत मात्र ज्याची त्यानेच करायची असते. ही हिंमत दुसरा कोणी तुमच्या ठिकाणी तुम्हाला आणून देऊ शकत नाही. जग आणि आपण हा अनुभव कसा, कोठून व का आला याचा विचार करायला हवा. म्हणजे अशी जिज्ञासा हवी व हा अनुभव नसताना आपण कसे असतो किंवा कसे होतो किंवा कसे असू याचे पण ज्ञान व्हायला हवे. शब्दानेच शब्दाला छाटून छाटून शब्दरहित, वाचारहित, वाचाळपणारहित, साधनरहित असे केले पाहिजे. आणि तसेच तुम्ही असा. आपण कोण याचे संशय रहित ज्ञान करून घ्या. याकरता गुरुवचन लक्षात ठेवा. गुरुला एखाद्या वेळी लक्षात ठेवले नाही तरी चालेल, पण गुरुवचन मात्र लक्षात ठेवा. पण हेही तितकेच खरे आहे की गुरुच्या आठवणीबरोबर त्यांनी काय सांगितले हे पण आपोआप आठवते. नाहीतर गुरुच्या आठवणीला, गुरुस्मरणाला काय अर्थ? फक्त अशा प्रकारची गुरुभक्ती ही शाबूत ठेवा. मग ती पाद्यपूजा, मग ते उत्सव वगैरे वगैरे करू नका. काही फरक पडत नाही, करा किंवा नका करू. तुमच्याकडे काय आहे? फक्त आपण आहो इतकेच. तुमच्याकडे काय आहे? फक्त आपण आहो इतकेच ज्ञान. त्यालाच पकडून राहा. तुम्ही तुम्ही म्हणून जे काही आहात, तुम्ही तुम्ही म्हणून जे काही आहात ते मुळात ब्रह्मा वेगळे नाही. पण तुम्हाला या ज्ञानाच्या अभावामुळे तुम्ही स्वतःला देहमन असे समजता, नाहीतर तसे तुम्ही समजू शकले नसते. त्यामुळे तुम्हीच स्वतःला माणूसपणाने वागवता, ही पण एक महान चूक आपोआप होते. त्यामुळे व्यर्थ असे स्त्री पुरुषत्व चिटकते. बाल, तरुण, जरा, मृत्यू, जन्म हे खरे वाटतात. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आता सध्या मी तुम्हाला जे ज्ञान ऐकवितो, आता सध्या मी तुम्हाला जे ज्ञान ऐकवितो ते शुद्ध ज्ञान, शुद्ध ज्ञानच म्हणून ग्रहण करा. त्यावर देह मन भावनेचे कीटन, कचरा चढवू नका. या बाबतीत सावध राहा. तुमचे जीवित तुम्हाला तुमच्या नकळतच मिळाले आहे, म्हणूनच त्याचा अति आदर करा. या बाबतीत अहोभाव बाळगा, कुणाला तरी धन्यवाद द्या. त्यावर कुठलेच कीटन, लांछन, लेप स्वतःहून चढवू नका. कानांनी ऐकल्या जाणाऱ्या ज्ञानाचा जगात पहिला क्रमांक आहे. कानाने ऐकल्या जाणाऱ्या ज्ञानाचा जगात पहिला क्रमांक आहे, म्हणून अशा गुरुवचनाचा आदर करा. या ऐकविलेल्या ज्ञानामुळेच तुम्ही खऱ्या अर्थाने होय, खरोखरच मी अगोदरच्या अशा शुद्ध असणेपणाच्या मूळ रूपातच आहा आहा आहे असे म्हणू शकता. मूळ चैतन्याचा विसर पडला की देहच त्या चैतन्याला जणू आपला आकार देते किंवा चैतन्यच देहाचा आकार घेऊन मिरवते. सिंहाचा छावाच शेळ्या मेंढ्यात राहून राहून बेबे करायला शिकतो. तैसी आपुलेन विसरे, तैसी आपुलेन विसरे चैतन्यची देहाकारे, चैतन्यची देहाकारे आभासोनी आविष्करे, आभासोनी आविष्करे देहपणे जे. म्हणजे तैसे आपुलेनी विसरे चैतन्यची देहाकारे आभोसोनी आविष्करे देहपणे जे. ज्ञानेश्वरी अठरावा अध्याय, ओवी क्रमांक तीनशे चोवीस.